आले का हो तुम्ही? काय झालं तर मग ग्रामपंचायतमध्ये? काय म्हणत होते घरकुलच्या बाऱ्यात ते लोक?
हो, मी आणि बाळूभाऊ गेलो होतो ग्रामपंचायतमध्ये, तर म्हणत होते की हाय म्हणे तुमचं नाव आहे म्हणे लिस्टमध्ये, पण तुम्हाला अजून एक महिना टाइम आहे म्हणे घरकुल भेटाले. एक महिना तर लागेनच आपल्याला टाइम घरकुल भेटासाठी.
काय बाप्पा, किती दिवसाचं चालू आहे, एक महिना लागेन एक महिना लागेनच करू राहिले. हां, अजून आपला नंबरच नाही लागला लगे घरकुलमध्ये. उभे कायले आहे तर बसा ना. मी चहा आणायला लावतो आपल्या प्रियंकाले. प्रियंका, ओ प्रियंका, एक कप चहा आणो बाई त्या सासऱ्यासाठी.
काऊन हो शांते, मारतं का मले बापा एवढ्या उन्हात चहा पाजून? पाय ना बाहेर किती ऊन आहे, उन्हातून आलो ना आता मी. निंबू पाणी आणायला लावसून बाईले, निंबू पाणी आण म्हणा.
हो बाप्पा, ऊन तर लयच आहे, लय ऊन आहे. थांबा, निंबू पाणी सांगतो. प्रियंका, चहा राहू दे, निंबू पाणी घेऊन ये. बसा ना तर, उभेच काय, बसा ना. काय बाप्पा, किती दिवसात चालू आहे घरकुल भेटते घरकुल भेटते, अजून काही घरकुल भेटलंच नाही.
हो ना, भेटन ना भेटन, या बारीन पक्कच आहे म्हणते, या बारीनं भेटनच घरकुल.
बाळूभाऊ आले होते तर त्याचंही नाव आलं का? त्याचं नाव आहे का लिस्टमध्ये?
हो हो, बाळू भाऊचंही नाव आहे आणि आपलंही नाव आहे. त्या साऱ्या गोष्टी सोड, मी तुला म्हटलं होतं ना की आपल्या सूरजले पाठवून देशील कांद्याले पाणी द्यायला वावरात नाही, पाठवलं का तुला सूरजले? गेलता का सूरज कांद्याले पाणी द्यायला?
हां, त्याला सांगितलं होतं मी ना की कांद्याला पाणी द्यायला जाशील, ते बाबा सांगून गेले, ग्रामपंचायतमध्ये गेलेले आहे ते बाबा, तर तुला पाठवलं बाबा कांद्याला पाणी द्यायला. कायचा तो पोरगा जाते, काही गेला नाही, तो आहे तो घरातनीच बसेल मोबाईल पाहू राहिला.
काय शांते, किती तुम्ही डोक्यावर चढून ठेवलं आ त्या पोराला, तुला किती डोक्यावर चढून ठेवलं. लय भारी जाईन बरं तुले, लय भारी जाईन. आता त्याले लेकरू उरायला, एक लेकराचा बाप होते आता तो, आणि त्याले तरी कामं धंदे काही करूशा नाही लागत, काही कामं धंदे करत नाही. मी फक्त एवढंच म्हटलं होतं कांद्याला पाणी देशील, हा तेवढंही नाही झालं त्याच्याच्यानं काम करणं. तूनच डोक्यावर चढून ठेवलं तुले, तुले लय भारी जाईन ते, लय भारी जाईन, तूनच डोक्यावर चढून ठेवलेलं आहे त्या पोराला.
माय बाई व, मी ना चढून ठेवलं का लगे? हां, मी लहानपणी त्याला मारत होती तर तुम्ही म्हणत होते काले मारतं त्याले, राहू दे, लहान आहे, काले मारतं, समजून जाईन समजून जाईन. तुम्हीच डोक्यावर चढवलं त्याले, आता भरा.
राहू दे, काही शिल्लक काही बोलू नको तू, शिल्लक नको बोलू, लय लाड करतो तू त्याचा, त्याला काही नाही म्हणत तू, माहित आहे मला, माहित आहे. माया एवढं वय झालं तरी मी वावराचं पुरं काम करतो म्हटलं, पुरं काम करतो वावरातलं, रोज कांद्याला पाणी देऊन येतो मी. हा तो एक दिवस मी वावरात जाऊन पाहत नाही, आणि तू त्याला काही म्हणतही नाही लगे. हा पुऱ्या गावात मी घुमत राहते आवारा.
करन ना हो तो काम करन ना.
कधी सुधरीन बाप्पा? पहिले असं वाटलं होतं लग्न झाल्यावर सुधरीन, नाही सुधरला. मग असं वाटलं बा की लेकरू होईन तर लेकरू झाल्यावर सुधरीन, आता लेकरू येऊ राहिलं तरी नाही सुधरू राहिला. कधी सुधरीन त्या पोरगा? तुला लय डोक्यावर चढून ठेवलंय, लय चढून ठेवलं तुला डोक्यावर, तुला लय भारी जाईन. अच्छा लेख, माया नशिबात तर आरामच नाही आहे. हा आरामच नाही आहे. पहिलेही काम केले, आताही काम करा. असं वाटलं पोरगा मोठा होईन तर तो मदत करीन, तोही काही करत नाही. आता ग्रामपंचायतमध्ये गेलो होतो, आता तिकून येऊन आता वावरात नाही कांद्याला पाणी द्यायला जावं लागते. कायच आराम आहे माझ्या जीवनात? काहीच आराम नाही आहे. चल बापा, कांद्याला पाणी देऊन येतो वावरात नाही.
थांबा ना वा, प्रियंकाला निमलेट पाणी आणू द्या, निमलेट पाणी पिऊन जाणं.
काही नाही पेत मी, तू पेन त्या पोराला पाच, मी नाही पेत, चाललो मी वावरात नाही.
अहो ऐका ना, थांबा ना.
काही नाही ऐकत मी, मी चाललो. तू पे निमलेट पाणी, तूच पे आणि त्या पोराली पाच. चाललो मी वावरात.
अहो थांबा ना, थांबा ना, कुठं चालले? तू निमलेट पाणी तर पिऊन जा. अई माय बाई, हे माणूस तसंच गेलं रागा रागानं तावा तावानं तसंच गेलं वावरात नाही. काही निमलेट पाणी बी नाही पेलं आणि काही नाही पेलं. या पोरानं झालं नव्हतं पाहिजे का वावरात, झालं नव्हतं पाहिजे का आपल्या बापानं म्हटलं तर? हा पोरगाही ऐकत नाही बापा माय, आणि बापी ऐकत नाही. कोणाले सांभाळून, कोणाले म्हणून, कोणाला काय करू काही समजून नाही राहिलं बापा मला.
आई, बाबा कुठे गेले? मी आणलं ना सरबत पाणी आणलं ना मी बाबासाठी बनवून. बाबा कुठे गेले?
काय माय बाई, तुझे सासरे राग भरून गेले, वावरात नाही गेले ते. ते म्हणे कांद्याला पाणी देऊन येतो म्हणे. काऊन तुला सूरजला सांगितलं नव्हतं का की कांद्याला पाणी द्यायला जायचं आहे म्हणून त्याला आज?
होय, मी तर सांगितलं होतं, सूरजजीला सांगितलं होतं मी ना, पण सूरजजीनं काही कानावरच नाही घेतली गोष्ट. मोबाईल पाहत होते बा, मोबाईलच पाहू राहिले किती वेळचे. मासंगी बोलले नाही, काही नाही. हुंकारा दिला आणि बस झालं.
काय माय बाई, तो पोरगाही ऐकत नाही काही आणि बापी नाही ऐकत. बाप बी जिद्दी आहे आणि पोरगाही जिद्दी आहे. माय बाई प्रियंका, तू सांगत नवऱ्याला समजून. हां, नवरा आपल्या बायकोचं तर ऐकत असते. सांगून दे की म्हणा वावरा गिवरात जात जा म्हणा, वावरातलं काम करत जा, आता आपल्याला बाळ होणार आहे. हां, थोडे कामधंदे करत जा म्हणा, का घरात नाही बसून राहता म्हणा मोबाईल पाहत. हां, तुला समजून सांगायला पाहिजे आता त्या नवऱ्याले.
आई, मी खूप सांगतो समजावून, खूप सांगतो, पण ते ऐकतच नाही तर मी काय करू?
जाऊ दे, तू काही टेन्शन नको घेऊ अशा हालतमध्ये. तू नको घेऊ टेन्शन, मी पाहतो काय आहे आणि काय नाही तर पाहतो मी.
आई, आता हे बाबासाठी सरबत पाणी आणलं होतं, आता याचं काय करू? तुम्ही पिऊन घ्या ना.
नाही राहू दे, मी नाही पेत, तूच पिऊन घे. तुला गरज आहे, तू पिऊन घे बाबा, पिऊन घे, पिऊन घे. चांगलं असते निंबू पाणी पिणं, उन्हाळ्याचं चांगलं असते पिणं, पिऊन घे तूच.
नाही नाही, तुम्ही पिऊन घ्या ना.
पे ना हो बाई, पे ना, पे ना, पे बाई पे.
बरं आई.
काय माय बाई, काय करावं दोघा बापलेकाचं काही मला समजत नाही. माय तर काही डोकंच नाही चालत बापा. बापी नाही ऐकत आणि पोरगाही नाही ऐकत. बापी जिद्दी आणि पोरगा तिच्यापेक्षा जिद्दी आहे. काय करावं काय नाही काही समजत नाही मला. आणि काही झालं की दोघांची जमकून नाही जाते भांडण, दोघांचं भांडण नाही झमकते. मग ते सावरता आवरता राहते बापा माझ्यासाठी. काय करू काय नाही काही समजून नाही राहिलं मला. काय करत आहे बाई शांताबाई, झाले का कामधंदे? कायचे काही कामधंदे व चालू आहे आता वजे वजे कामं. तू कशी काय आली हो माय? अव शांताबाई, मी काय म्हणत होती की शामराव भाऊ गेले होते ना आपल्या ग्रामपंचायतमध्ये विचारायला घरकुलचं, तर काय झालं बा तिथं? हां, काय म्हटलं तिथं, काय झालं तेच विचारायला आली होती तुले मी. काऊन बाळूभाऊ बी तर गेले होते म्हणे सोबत. काऊन बाळूभाऊनं काही सांगितलं नाही का तुले? काय चव माय, काय सांगणं गिगणं आलं, काही सांगत नाही ते माणूस, काही सांगत नाही. हां, किती विचारा, हो भेटीन, हो भेटीन असंच म्हणते, काही सांगत नाही बरोबर. म्हणून म्हटलं शामराव भाऊनं तुला सांगितलं असेल तर विचारून घ्या म्हटलं बाप्पा काय झालं तर. हो नंबर आला म्हणते, आपलं लिस्टमध्ये नाव आहे म्हणते, तू येई आहे मायही आहे, आपल्या दोघांचं नाव आहे म्हणे लिस्टमध्ये, एखाद महिन्यात आपल्याला घरकुल भेटून जाईल म्हणे. चल माय बाई, चांगला आहे, एखाद महिन्यात भेटून जाईन तर. आता मा पोरगा आहे म्हटलं इथं, तर मदत करू लागेन मा पोरगा, घरकुलमध्ये नंबर गिंबर लागला तर. म्हणून मी घाई करू राहिली होती. बरं झालं माय, एक महिन्यात भेटलं पाहिजे पण.
भेटीन ना वा, भेटीन ना.
रंजना, तू इथं आहे का शांतावाहिनीच्या इथं? मला घरी नाही दिसली, मला वाटलंच तू शांतावाहिनीच्या इथं असेल म्हणून मी इथंच आलो इथं.
हो वा, इथं जाव अशी चालली होती बोलायला.
बरं बोल तू, पण मी काय म्हणून राहिलो, तुले 1 लाख रुपये दिले होते ना आपल्या राकेशनं ठेवाले, मला ते पैसे पाहिजे, मी आज बँकेत जमा करून येतो. आता लवकर झालं म्हटलं आपल्या ग्रामपंचायतचं काम, तर आता टाईम आहे, तो बँका आता खुल्या आहे, तो म्हटलं बँकेत जातो आणि पैसे जमा करून देतो. दे बरं ते 1 लाख रुपये.
हां बरं देतो, मी ना पेटीतच ठेवेल आहे, देतो देतो थांबा.
चल लवकर मला दे पैसे, मग डबल लागन तर शांतावहिनी संग बोलायला येजो. काय बोलायला आली होती तू शांतावहिनी संग? काय म्हणत होती शांतावहिनीले?
काही नाही वा, तेच विचारायला आली होती की आपला घरकुलचा कितवा नंबर आहे बा, आपलं नाव आलं का लिस्टमध्ये, असंच विचारायला आली होती बा. तुम्ही तर काही बरोबर सांगत नाही, घरी लागीन नंबर लागीन नंबर भेटीन भेटीनच करत राहता, म्हणून म्हटलं की शांताबाईलाच विचारून घेतो म्हटलं. शामराव भाऊनं सांगितलं असेल शांताबाईले, तर विचारून घेतो म्हटलं. काऊन बाळू भाऊ तुम्ही बरोबर गोष्टी सांगत काऊन नाही रंजनाले, काऊन नाही सांगत? सांगायला पाहिजे आपल्या बायकोले, हर गोष्ट सांगायला पाहिजे.
नाही नाही शांतावहिनी, सांगत असतो ना मी, सांगत असतो, काही अर्जंट गोष्ट असली तर सांगतो.
हो बा, आपल्या बायकोला सांगायला पाहिजे, काहीच लपून नाही ठेवायला पाहिजे. हां काय काय नाही सर्व आपल्या बायकोला सांगायला पाहिजे.
हो ना शांतावहिनी, मी सांगतच असतो. बरं ठीक आहे, नंतर येशील तू शांतावहिनी संग बोलायले, पहिले घरी चाल आणि मला पैसे दे आता, नाही तर मग बँका बंद होऊन जातील, मी पैसे जमा करून येतो.
हां चला देतो पैसे, येतो शांताबाई मी. हां पैसे द्यायचे आहे यायले, बँकेत जमा करायचे आहे तर मग येतो मी बोलायला त्या संग. काऊन ना चालली का लगे? बस ना थोडं निमलेट पाणी पे ना. बाळू भाऊ तुम्ही बी बसा ना, निमलेट पाणी बनवतो ना, नाही तर चहा प्या बा.
नाही नाही शांतावहिनी, आता उशीर होऊ राहिला, बँका बंद होऊन जातील, मग येऊ ना आम्ही नंतर येऊ कधी.
बरं बा या मग.
चला बुवा, काढले आता 1 लाखातले 5,000 रुपये काढून घेतले मी ना, आणि माझ्यावर आले की मग मी याच्यात टाकून देईन. आई काही सांगत नाही मी पैसे काढले म्हणून 5,000 रुपये. आणि हे सीमाला देऊन देतो. पहिले तिचं तोंड चुप करायला लागेल बापा, नाही तर ते तर पुरा घरातला माहोल बिघडून टाकेन, भांडणं गिंडणं अशीच करत राहील. त्याच्यापेक्षा तिला 5,000 रुपये देऊन द्यायला पुरते. आईला काही सांगत नाही मी, माझ्यावर आले 5,000 की मी टाकून देईन मग या पैशातनी. आता देऊन देतो पहिले सीमाला.
ह्याच ते पेटीत मी ठेवले होते हो मी ना पैसे.
कोणत्या पेटीत ठेवले होते बापा? मी तर ढूंढले पण मला तर नाही होते भेटले.
हे वरती जे ठेवलेले आहे ना त्या पेटीत ठेवले होते.
हो का? आणि ते मी ना खालच्या पेटीत ढूंढले. दे बरं पैसे, तू हाताने दे काढून.
हो बापा, तुमच्याच्यानं ते कामही नाही होत, पैसे घेणं नाही होत. देतो पैसे, थांबा.
हो पैसे दे, बँकेत टाकून देतो म्हटलं ते पैसे. मग आता आपलं घरकुलमध्ये नंबर लागला की काही जवळून बी पैसे टाका लागेल ना आपल्याला घर चांगलं बांधासाठी, म्हणून म्हटलं दे ते पैसे, बँकेत टाकून देतो, जेव्हा आपल्याला गरज पडली तेव्हा काढून आणू.
हो हो, हे तर बरोबर बोलले तुम्ही. पैसे टाकून द्या बँकेत नाही, घरात नाही राहिलं तर खर्चात नाही चालले जातील. मग घरकुलमध्ये नंबर लागला की मग काढून आणू आपण पैसे, नाही तर मग आपल्या जो काही पैसे राहतील नाही. म्हणून तुम्ही घेऊन जा, बँकेत टाकून द्या, नाही तर घरात नाही ठेवले तर खर्च होतील.
हो ना, म्हणूनच तर काळजी करू राहिलो मी.
थांबा देतो तुम्हाला पैसे. हे काय ह्याच तर पेटीत ठेवलेले होते पैसे, तुम्हाला तर काहीच नाही दिसत बाप्पा.
हां, हे घ्या पैसे, 1 लाख रुपये टाकून द्या बँकेतनी. हे घ्या पैसे घ्या आणि सांभाळून घेऊन जासान पैसे, नाही तर पाडसान रस्त्यानं.
नाही नाही वा, सांभाळून घेऊन जातो ना पैसे.
तुमचं काही सांगता नाही येत बा, तुम्ही हरूही शकता पैसे, तुमचं नाही सांगता येत काही.
जाऊ दे तिकडे, पैसे दे पहिले. काय फालतूच्या गोष्टी करू राहिली.
हां, तुम्हाला फालतूच्याच गोष्टी वाटतात.
चल, पैसे घेऊन जातो लवकर, बँकेत मी जमा करून देतो, नाही तर बँका बंद होऊन जाईल.
जा ना बाप्पा, काळजी ना जा, सटकन पटकन जा आणि लवकर या घरी.
हा हा, येतो येतो.
मी काय म्हणून राहिली होती, तिकून येता येता आलू चिप्स बनवायसाठी 10 किलो आलू बी घेऊन येसान. चिप्स बनवायचे आहे मला उद्या, तर 10 किलो आलू घेऊन येसान.
मला नाही समजत ते आलून गेलो, तूच घेऊन येशील.
मला म्हटलं आता तिकडे चाललेस तर घेऊन ये जा आलू, मस्त भेटतात तिकडे आलू.
बरं, पाहिन मग मी पाहिन.
पाहिन नाही, पक्क्यात घेऊन येसान 10 किलो आलू.
हो रंजना, तू काय ऐकणारी आहे बाप्पा. घेऊन येईन घेऊन येईन. 10 किलो पाहिजे ना आलू?
हां, 10 किलो आलू घेऊन येसान आणि तुरटी बी घेऊन येसान त्याच्यासोबत. तुट्टी पाण्यामध्ये टाकली की चांगले पांढरे पांढरे आलू चिप्स होतात, तर तुट्टी बी घेऊन येसान म्हटलं.
बरं बरं, काय पाहिजे? आलू आणि तुट्टी, अजून काही पाहिजे का सांगून दे.
नाही नाही, सध्या तर आता हेच पाहिजे आणि जर लागलं तर मग सांगेन तुम्हाला.
बरं ठीक आहे, जातो मग मी.
हां, या या. काय माय बाई, सीमा अजून कुठलीच नाही वाटते पलंगावून. काय आहे काय माहिती त्या पोरीच्या मनात बी. चला बाप्पा, पाहून येतो काय झालं आणि काय नाही तर. तिले काहून असं घुर्रा आलं तिले, बसूनच आहे निरा, कामं धंदे काहीच नाही करू राहिले, काही कामाला हात नाही लावू राहिली. सरे कामं मलाच करायला लागत आहे.